आपल्या लग्नामध्ये मंगळाष्टक म्हणण्याला खूप डिमांड असतं. म्हणजे मंगळाष्टक म्हणणं खूप महत्त्वाचं असतं आणि ते बी मंगळाष्टक म्हणजे बामणाच्या तोंड. जर आपल्या लग्नामध्ये बामणाच्या तोंडून जर मंगळाष्टक म्हटले नाही तर आपल्याला असं वाटतं की आपल्या संसाराचं काही भलं होणार नाही, म्हणजे मंगल होणार नाही, सर्व काही अमंगल होईल किंवा ते लग्न आपल्याला लग्नच वाटत नाही, असं वाटतं की ते लव्ह मॅरेज झालं की काय. पण खरं जर बघितलं तर आजचे मंगलाष्टकं आणि आजची परिस्थिती याच्यामध्ये खूप मोठी तफावत निर्माण झालेली आहे. कारण आपले मंगलाष्टकं जुने झालेले आहे आणि आजची नवरा नवरी फॅशनेबल झालेली आहे, आधुनिक झालेली आहे. म्हणजे मंगळाष्टकंसुद्धा आज या काळातली किंवा आधुनिक करण्याची गरज झालेली आहे. उदाहरणार्थ जुन्या मंगलाष्टकामध्ये आहे की आंतरपटाते धरा किंवा वधूवरा दृष्टा दृष्ट न करता. आता घ्या पाहून, हे जुन्या काळात चांगलं होतं, योग्य होतं की पहिले नवरदेव नवरी एकमेकाला पाहत नव्हते म्हणून आंतरपट धरणं योग्य होता, किंवा बोलत नव्हते म्हणून ते योग्य होतं. पण आता आता तेच मंगलाष्टक आहे, तेच म्हणते की आंतरपटाती धरा किंवा वधूवरा दृष्टा दृष्ट न करता. अरे बाबा, खरं जर पाहिलं तर साखरपुडा झाल्यापासूनच नवरा नवरी हे एकमेकाच्या खूप संपर्कात असते, त्याच्यात म्हणजे आंतरपट राहतच नाही. खरं म्हणजे हा शब्द कालबाह्य झाला, आंतरपटाती धरा. ते लग्नाच्या आधीच कुठं शिर्डी, लोणावळा, शेगाव कुठेही फिरून आलेले असतात, डेटिंगवर गेलेले असतात आणि दृष्टा दृष्ट न करता म्हणजे एकमेकाला तुम्ही पाहू नका हा त्याचा अर्थ. सांगा आता यांना काय एकमेकाचं बगर पाहायचा काही प्रश्नच येतो का? ते जर एकमेकासोबत लग्नाच्या आधीच फिरतात, डेटिंगवर जातात, तर मग दृष्टा दृष्ट न करता याची काही गरज आहे का? म्हणून बामणबुवांना माझी विनंती आहे की आता काय करा, तुम्ही बी बदला, जसा काळ बदलला तसे काही तुम्ही नवीन असे मंगळाष्टकं तयार करा, ते आताच्या काळाला फिट बसतील, म्हणजे संयुक्त असतील. आणि एका शेवटच्या मंगळाष्टकामध्ये आहे पहा काय की वाजंत्री बहु गलबाळा न करणे. एवढं अवघड आमच्या लोकांना समजत नाही. बहु गलबाळ न करणे ते चालीवर तुम्ही सरळ सोप्या भाषेत मागून म्हणा की.
वऱ्हाडी मंडळी किंवा वाजंत्री दांगडू करू नका. ते एवढ्या शुद्ध आणि संस्कृत भाषेमध्ये लोकांना समजत नाही, म्हणून तुम्ही हे जरा सोप्या भाषेत करा. म्हणून विनंती आहे की आधुनिक मंगळाष्टकं बनवा, कारण नवरा नवरी फॅशनेबल झाले, आधुनिक झाले. तुम्ही बदला, मंगळाष्टकं बदला, जे आजच्या काळाला फिट बसतील. म्हणून मित्रांनो, खरं आहे का नाही? जर योग्य असेल तर माझ्या व्हिडिओला तुम्ही कमेंट करा आणि हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.